हा म्हाराचा एरिया आहे. हा बघा. हा एरिया म्हाराचा आहे. हा दोघा बापले का? लक्षात घ्या, मारा मारायला कसला पाणी मागतात? हा वडिलांचा हात नोकरी करतो आणि शेवटी काय झालं ते त्यांनी 50 दोन पैसे दिले.
बोगस पैसे लोकांकडून घेतले तर लोकांच्या जीवावर खेळायला नालीचं पाणी सोडायला लागले तर तेच म्हणते मारा मागायला पाणी सोडत तर नालीचं घाणाला पाणी सोडित तर पुढे म्हणतात मांग मारायला असलंच पाणी पाजायचं.
हे बघा, मारा मागायचं पाणी, हे असं मारा मागायला पाणी प्यायला पाहिजे बघा. हे मारा मागायला पाणी प्यायला पाहिजे. हा हा नाळीचं पाणी आपल्या मारा मागायला सारतोय.
जात भेद करीत तर
आणि हे काय करतोय?
सरक सरक, वर धर, वर धर त्याला.
तेच म्हणते जात भेद करीत तर इथं मांग मारायला पाणी नालीचं सोडायला लागले तर
ताई सरक.
नळामध्ये थांबा.
बाया माणसाला अंगावर टाकते. हे दारू पिऊन आम्हाला ते त्रास
हे कुठलं पाणी आहे?
नळाचं पाणी आहे सर, नालीत आलंय.
हे कुठलं पाणी आहे?
नाळाचं आहे, नाळाचं आहे, नाळाचं आहे, नाळाचं आहे, नाळाचं.
हे कुठलं पाणी आहे? हे पाणी कुठलं आहे?
नालीचं जा तक्रार कुठं करायची तर कर.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आले.
हो,
हे बघा, इकडे या. हे बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आले. आणि हे काय होतं माहिती का?
करू द्या.
हे काय होतं माहिती का?
मांग मारायला
मारा मागा नीट पाणी प्या.
सांगायला इथं
हे नीट पाणी प्या. मारा मागडो लक्षात घ्या, मारा मागत असलं पाणी पण असतील काय?
हे काय करतो, लोकांना अंगावर टाकतो.
याच्यावर अन्याय उठवलंच पाहिजे ना.
पाणी जमा केलेलं आहे.
तेच म्हणते नालीचं पाणी केलेलं आहे.
हे नालीचं पाणी ह्यांनी परत जमा केलेलं आहे.
नळाचं पाणी आहे त्या नळाचं.
हे लोकांवर माणसावर अंगावर टाकते.
हा
ह्यांची काय आहे, त्यांच्या नळामध्ये फॉल्ट आहे. ते बाजूच्या नळाला फुल पाणी येते.
हा
हा येते येते ते भरून दाखवावे तसं.
ह्यांच्यावर काय तर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी.
हा हा जा करा, आम्हाला बी येते करायला. पाणी पाजायला ते नालीचं.
पाणी बी ना
शिवला फोन लावा, शिवला फोन लावा. आपल्या भाषेमध्ये आपल्या बायाला बोलतोय.
भाले घाण वास येतोय.
हा सुपरवायझर आहे.
सकाळपासून आम्हाला पाणी नाही.
हा बघा, आपल्या ह्याची बायाच्या बोलण्याची ह्याची भाषा बघा, आपल्या ह्याची भाषा बघा.
मी तुला सांगते, मी सकाळपासून पाणी नाही.
हे बघा, हे वडील, हा का हे जे वडील, हे वडील येऊन घेऊन आपल्या भारवड्यामध्ये आलाय, दलित आलाय, धतिंगीच्या गोष्टी करीत
बोलणार नाही.
दादागिरी कशाला करायची रिकामी?
आहे. प्यायचा पाण्याचा प्रश्न आहे, प्यायचा पाण्याचा प्रश्न आहे.
हा, जे खरं आहे, जे आमच्या अडचणी आहेत ते बघा ना तुम्ही.
पाण्यासाठी बघा कसे लोक तारामध्ये बसलेत, ह्यांना घोटघोटभर पाणी मिळत नाहीये.
दादागिरी घ्यायला बघता का?
उद्या आपण सगळे जाऊन नगरपालिकेमध्ये जाऊ, रिसा आपल्या नळाची तक्रार देऊ आणि असे ह्यांची धतलगिती बंद केली पाहिजे.
अरे धंदे.
हे सुपरवायझरनी काय काय केलंय हे सगळी चौकशी करण्यात द्यावी.
इकडे इकडे कुठे आहे सावलीला? अरे इथे ये सावलीला. तुझा पाय पोळाले. एकच हात कोणी बापान घातलं का मायना.
पाणी बी ना आता ते. भाले घाण वास येतोय.
तेच म्हणाले की नरकावानी वास यायला, नका पिऊ, प्यायचं भरूच नका आले आले.
आल्या आल्या कुठं भरतो.